सध्या पावसाचे दिवस असताना पावसाने जंगलातील बिडे पाण्याने भरून आतील सरपटणाऱ्यांचा बाहेर वावर असतो. अशाच विषारी सापसह अनेक जीवजंतू मोकळ्या जागेवर वावरत असतात. मात्र शहरातच भरदिवसा विषारी मध्ये दुसऱ्या क्रमांकाचा साप समजला जाणारा घोणस साप आढळून आल्याने नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले. हाच विषारी साप वर्दळीच्या परिसरात समजल्या जाणाऱ्या दिल्ली पब्लिक स्कूल परिसरात रविवारी दुपारी आढळून आला. लगेच सर्पमित्र दाखल होऊन घोणस सापाचे रेस्क्यू करण्यात आले. येथीलच रविनगरात साहिल आढळून आल्याने येथील नागरिकात सुद्धा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
सध्या पावसाळा ऋतूला सुरुवात झाली असून सर्वत्र आता जोरदार पाऊस सुरू झाला आहे. याच पावसात जंगलात आणि इतर मोकळ्या जागेत असलेली बिळे पावसाने भरल्याने आतील सरपटणारे जीव जंतू बाहेर वावरत असतात. यात साप, विंचूसह अनेक जीवजंतूचा मोकळ्या जागेत वावर असतो. अशावेळी रविवारी दुपारी भर नगरी वस्ती समजल्या जाणाऱ्या दिल्ली पब्लिक जवळ राहत असलेल्या नवल तिवारी यांच्या घरात अतिविषारी समजला जाणारा घोणस साप दिसून आल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले. दुसऱ्या क्रमांकाचा अतिविषारी समजला जाणारा साडेचार फूट लांबीचा घोणस साप दिसून आल्याने भीती निर्माण झाली. याचीच माहिती सर्पमित्र अतुल पुंड यांना देण्यात आल्याने सर्पमित्रांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. यावेळी सापाचे काहीच वेळात रेस्क्यू करण्यात आले. सहा वर्षापासून सर्पमित्र अतुल पुंड सर्पमित्र म्हणून काम करतात. अनेक सापांना रेस्क्यू करून जीवनदान दिले आहे. कुठेही साप आढळल्यास सर्पमित्राला बोलावून जीवनदान द्यावे असे आवाहन सर्पमित्र अतुल पुंड यांनी नागरिकांना केले.
मी सर्पमित्र अतुल. मी पाच ते सहा वर्षापासून साप पकडायचे काम करतो. मला आज नवल तिवारीच्या घरून साप पकडायचा फोन आला होता. मी तिथे साप पकडून आज रसल वायपर म्हणजे मराठीत याला घोणस म्हणतात. हा हेमोटॉक्सिन पॉयझन असते याला. मी हा साप साडेचार वाजता पकडून आणला. आता तर तुम्हाला पावसाळा सुरू झालेला असल्यामुळे त्यांच्या बिळात पाणी शिरल्यामुळे तो तुमच्या घरात येऊ शकतो. कृपया त्याला मारू नका, त्याला जीवनदान द्या. आम्हाला कॉल करा, आम्ही कधी पण चोवीस तास सेवा देऊ. आम्ही साप पकडायला तुमच्या घरात येऊ.
अशातच दुसरीकडे रविनगर परिसरातील मुख्य चौकात सायल आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. नागरिकांनी वनविभागाला याची माहिती दिली, मात्र बऱ्याच वेळापासून वनविभागाचे अधिकारी कर्मचारी दाखल झाले नाहीत. शेवटी सर्पमित्र दाखल होऊन सायलचे रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करण्यात आला. एका नालीच्या स्लॅबच्या खाली सायलला बाहेर काढण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला, मात्र बराच रेस्क्यू करून सुद्धा सायल मिळाला नाही. रविनगर चौक परिसरात गेल्या दोन महिन्यांपासून सायलचा वावर असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी स्पष्ट केली. येथील नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्पमित्र अतुल पुंड, केशव देशमुख यांनी रेस्क्यू करण्याचा प्रयत्न केला असताना सुद्धा सायलचे रेस्क्यू होऊ शकले नाही.
आता वळूया पुढील बातमीकडे.